नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण अशा एका सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत जी शेकडो कुटुंबाचं आयुष्य बदलू शकते. होय, ते आहे jobcard. Job card म्हणजेच मनरेगा योजना. या योजनेविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल आणि जर तुम्हाला काम मिळत नसेल तर ही माहिती तुमच्यासाठीच आहे. तर त्यामध्ये Job card म्हणजे काय, त्याच्यानंतर पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यातून आपल्याला नेमका काय फायदा मिळतो हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर आपल्या MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण Job card म्हणजे काय हे जाणून घेणार आहोत. पण Job card म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी आधी थोडक्यात बघूया ही योजना नक्की काय आहे. तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगा ही दोन हजार पाचमध्ये सुरू करण्यात आली. या अंतर्गत दरवर्षी शंभर दिवसाचं मजुरीचं काम देण्याची सरकारची हमी असते. हे काम ग्रामपंचायत स्तरावर असते, जसं की रस्ता बांधणी, तलाव खोदणे, झाडे लावणे इत्यादी कामे केले जातात. हे सर्व काम नियमित मजुरांसाठी नाही तर ग्रामीण भागातील बेरोजगार गरजू लोकांसाठी आहे. हे सर्व करण्यासाठी सरकार लोकांना Job Card देते, एक अधिकृत नोंद असलेले कार्ड देते. तर मित्रांनो, जॉब कार्डचे काही फायदे आहेत, ते फायदे आपण बघूया. तर पहिला आहे शंभर दिवस हमीशीर रोजगार मिळतो. दुसरा आहे काम केल्यानंतर थेट बँक खात्यात पैसे जमा होतात. तिसरा आहे गरिबांसाठी उपजीविकेचे एक साधन आहे. चौथा आहे स्त्रियांसाठी स्वतंत्र कमाईचे साधन आहे. पाचवा आहे कोणत्याही ब्रोकर किंवा मध्यस्थीशिवाय सरकारी मदत. सहावा आहे घरच्या जवळ काम, स्थलांतर कमी होतं. आणि सातवा आहे पारदर्शकता, म्हणजेच मोबाईलवर काम आणि मजुरीची माहिती मिळते. हे आहेत फायदे. आता पात्रता काय आहे या योजनेसाठी? जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल आणि अठरा वर्षापेक्षा जास्त वयाचे असेल तर हे तुम्ही Job Card काढण्यासाठी पात्र आहात. त्यासाठी तुम्ही भारतातील नागरिक असणं गरजेचं आहे. वय हे अठरा वर्षावरील असणं गरजेचं आहे. तुम्ही ग्रामपंचायतीच्या हद्दीत राहणारे असले पाहिजेत. कुटुंबात कोणतीही सरकारी नोकरी नसावी आणि नियमित उत्पन्नाचे साधन नसावे. जर यामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला Job Card मिळू शकतो. त्याच्यानंतर हा Job Card कसा काढायचा, तर तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्हाला मनरेगा अंतर्गत अर्ज भरावा लागतो. त्याच्यामध्ये ह्या अर्जामध्ये तुमचे नाव, वय, पत्ता आणि बँक खाते याची माहिती भरावी लागते. तर त्यासाठी कागदपत्रे तुम्हाला का आधार कार्ड, बँक पासबुक, घरचा पुरावा आणि घरातील सर्व सदस्यांची माहिती द्यावी लागते.
तसेच अर्ज भरल्यानंतर तुम्हाला हा पंधरा दिवसात तुम्हाला jobcard मिळून जातो. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.